आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
वेगळा.
10 तारखेला, आता 10 फेब्रुवारी जे उपोषणाला बसले, आता जे उपोषण चालू आहे, हे उपोषण करण्याकरता तुम्ही समाजाची मिटिंग घेतली का? आज जशी पुढचं ध्येय धोरण ठरवण्यासाठी समाज गोळा केलाय, आला नाही समाज, थोडे लोक आलेत. कोटीत समाज अंतरावलीला, कोटीत समाज घ्या, कोटीत समाज आला होता अंतरावलीमध्ये त्या 14 तारखेच्या सभेला. लोक आहे ना, 10 वाजताचा फोटो आहे माझ्याकडं, माझ्याकडे असे बी व्हिडिओ आहेत याचे. तुम्हाला काय लाज आहे का नाही? 50 लोक गोळा करताय ना, तुम्हाला कसं काय उपोषण करू मी? हे जरांगेचे व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ नाही ऑडिओ रेकॉर्डिंग त्याचे आहेत. जरांगे माझा दुसरा प्रश्न आहे, मी बोलणारच नाही त्याला, जरांगे पाटील म्हणणार नाही, मला मारून टाका. त्याला मारायचं ना, अरे काही काला मारलेलं याच्या आधी खरं बोलले म्हणून काय मला मारले का? पण मी खरंच बोलणार. जरांगेला जरांग्या हे मी नाही म्हणत, ज्याचं घर उद्ध्वस्त केलं वामन वाळेकर, रवी पाटील आणि अजून एक जण आहे, या 4 जणांचं घर बर्बादीने केलं. त्याच्या या दोघांच्या वडिलांचे व्हिडिओ येतात, जरांगे भैकितो, जरांगे फसितो, हे व्हिडिओ समाज माध्यमावर उपलब्ध आहेत. एका शेतकरी रडतोय तो, जरांगेवानी खोटा रडत नाही तो वामन, तुम्ही नीट पहा व्हिडिओ. त्या वामनराव वाळेकरांच्या डोळ्यात जे अश्रू आलेले आहेत ते दुःखाचे अश्रू येतं आणि याचे अश्रू मगरीचे अश्रू येतं, नक्राश्रू ज्याला म्हणतात आमच्याकडं. आणि या जरांगेंनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली. दुसरा आक्षेप माझा, अनेक आक्षेप घेण्यासारखे आहेत, कितीतरी याला अक्कल नाही, नाही तर हा नाटकं तरी करतो. अजून एक सांगतो तुम्हाला, आपण सगळे चॅनेलवाले येतात, आपल्याला TRP लागती, याला हा लय हुशार आहे त्याच्यात, आपल्याकडं अटेन्शन कसं होईल, लक्ष कसं वेधून घेता येईल याला पक्क माहिती आहे. त्याला एका हिंदी चॅनेलच्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला मुंबईला जायच्या आधी, जरांगे पाटील आप mumbai को कौन से रस्ते से जा रहे? त्याचं काय उत्तर, हम डांबरी डांबरी से जा रहे. अरे तुला एवढी तरी अक्कल आहे का रे? हा, तुला काय विचारले पत्रकारांनी, तुम कौन से रस्ते से जाने वाले हो? हे म्हणतो डांबरी डांबरी से. अरे रस्ते म्हणजे तुम बीड से, नगर से, पुणा से, कैसे जा रहे हो? एक तर ह्या हा जो व्हिडिओ परत काढा आणि वाचा, ऐका. हा म्हणतो, पत्रकार विचारतात कोणत्या रस्त्याने जाणार, हा म्हणतो डांबरीहून जाणार. हे उत्तर आहे. एक तर याला अक्कल नाही, नाही तर हा लोकांना फसितो. याचे दोनच उत्तर आहेत, तिसरं उत्तर नाही. हा प्रचंड शातीर माणूस आहे, कितीतरी शातीर. याला माहिती आहे TRP कशी मिळेल, शिव्या दिल्या का. त्या दिवशी आम्ही गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाठीमागं लावलेला आहे, महिलांच्या बद्दल कसं बोलावं, हा अशीच असती सुंदर आमुची आई शिवाजी महाराज, ही संस्कृती ना त्यांनी शिकवलं ना, मागं पुतळा आहे ना शिवाजी महाराज तुझ्या, काय म्हणतात शत्रूच्या स्त्रीला सुद्धा आईचा दर्जा शिवाजी महाराजांची ही शिकवण आहे. आणि ते मधुकर आर्दड कमिशनर समोर बसलेले आहेत, हा लोळतोय, लोळतोय आमच्या ग्रामीण भाषेत लोळतोय. अहो तुमच्या घरी पाहुणे आल्यावर तुम्ही आजारी जरी असलं असं उठून तर बसता ना, इतकी तरी माणुसकी असते ना आपल्यात. खरं बोला, खरं बोला. हा लोळतोय तिथं असा. आणि ते कमिशनर बिचारे बसले तिथं आणि ते कमिशनर ते म्हणले काय, आणि काय सुरू केलं तुझ्या आईचा, मी बोलणार नाही पुढं, टिंब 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 टिंब. का रे जरांगे, ही संस्कृती आहे का? तुझ्या आईबापांनी तुला हे शिकवलं का? ते जे आर्दड नावाचे जे अधिकारी आहेत ते बी मराठा समाजाचे आहेत ना, हा शेतकऱ्याच्या घरातले आहेत ना, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यांनी काहीतरी पुस्तकं वाचली असतील, हा ते कष्टातून अधिकारी झाले आणि त्यांना तू शिव्या घालतो. त्याच्याबरोबर माझे जे सहकारी आहेत डॉक्टर संतोष यादव नगरचे, यांनी मराठवाड्यावर ज्या नोंदी मिळाल्यात ना आता 30-40 हजार, या डॉक्टर संतोष यादवांचे अनंत उपकार येतं. गावगाव फिरून या माणसाने एसटीने हिंडला, मोटरसायकलीवर हिंडला, बीडमध्ये, लातूरमध्ये, उदगीरमध्ये, नांदेडमध्ये, त्या सगळ्या संभाजीनगरमध्ये, वैजापूरमध्ये हा माणूस मोटरसायकलीने हिंडला. आणि हा याला काय म्हणतो, तुम्ही सरकारच्या भाकरी खातात, आम्हाला भाकरी मिळत नाही, हा आणि नीट घालाय. आता ते मला बोलताच आहे ना, अहो आपल्याला बोलता येईल का याची भाषा? मला सांगा ना, मलाही बंधन आहे, तुमचं लाईव्ह चालू आहे, मला असं कळलंय. हा तुमची आई असं पुढं बोलला, हा याला पटतं का, याला शोभतं का? जाम. अरे तू सरकारला शिव्या दे, मी बोलणार नाही ते शिंद्यांचं पवारांचं ते फडणवीसचं, मला काय घेणं देणं नाही त्यांचं. मी त्यांच्या कालही विरोधात होतो, आजही त्यांच्या विरोधात आहे आणि उद्याही त्यांच्या विरोधात राहणार जर ते चुकले तर. आणि त्याच्या आधीचे जे काँग्रेसचे तर त्यांच्या बी मी विरोधात होतो पहिल्यापासून. आपल्याला हे पटतच नाही, हे राजकारण लोक आपल्याला पटत नाही, म्हणून हे राजकारण सोडलं नाही परमार्थाला लागलोय. खूप बोललाय तो, म्हणजे हे कल्पना शक्तीच्या बाहेर आहे. कोणताही माणूस, मी विनंती करतो, मला अनेकांचे फोन आले, महाराज आणि तुम्ही काय आले तिथे गेलते, आणि तुम्ही काय आले गेलते तिथं. अरे यांनी बोलावलं मला, माझ्याकडे रेकॉर्डिंग घेता, यांनी बोलावलं, यांनी मला माफी मागितली, याच्या कोर कमिटीने माफी मागितली, चुकलं महाराज, महाराज तुम्ही या, आणि मी गेलेलो नाही, मला आत्मसन्मान आहे, मला सुद्धा मान सन्मान आहे, मी कशाला जाऊ त्याच्या स्टेजवर जर अपमान केला तर. आणि त्यांनी बोलवलं महाराज. आणि ह्या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आता.
गुप्त मिटिंगमध्ये काय काय होतं?
हा
गुप्त मिटिंग चालू होतं ते
हा गुप्त मिटिंगमध्ये
काय चालू होतं?
कुठले मुद्दे झाले गुप्त मीटिंगमध्ये, त्यात नेमकं काय चर्चा काय होती?
आता हे तुम्ही विचारायला पाहिजे त्याला.
नाही, तुम्ही तिथं तुम्ही.
तुम्ही उपस्थित होते.
होतो ना, होतो ना.
अशा किती गुप्त मिटिंग झाल्या, कुठे कुठे झाल्या?
पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये झाली 23 डिसेंबरला.
कुठे कुठे?
हा बीडला, ते बीड संभाजीनगर रस्त्यावर कन्हैया हॉटेल म्हणून आहे, तिथं पहिली गुप्त मिटिंग झाली. ती काय म्हणजे इंटरनेटवर आहे. दुसरी गुप्त मिटिंग त्यांची म्हणजे मला माहिती असलेली बरं का, दुसरी गुप्त मिटिंग झाली रांजणगावला एका बंगल्यामध्ये, MIDCमध्ये, जिथं ते मुक्कामाला होते. त्याचा टायमिंग सांगतो, पहाटे 4 ते सकाळी 6 वाजेपर्यंत. तिसरी गुप्त मिटिंग यांची पुण्याचा जो रस्ता आहे जिथून ती आमचा मोर्चा चालला होता सगळा, त्याच्यामध्ये एक ते पुण्याचं पाषाण रोड आहे, ते औंधचा परिसर आहे, राजभवन आहे, तिथून ते दोघं साहेब मोठे उच्च अधिकारी होते, ते दोघं माझ्या देखत त्यांच्या गाडीत बसले. मला म्हणले तुम्ही बसा, मी म्हणलं मी नाही बसत, मी नाही मोकळा म्हणलं, हे शितुडे शेणून गेले, मला नाही मोकळा. आणि ते गेले. त्याच्यानंतरची मिटिंग लोणावळ्याला झाली, ती मला सगळ्यांना माहिती होती. लोणावळ्याला आपण आक्षेप घेतलेले होते. आणि त्याच्यानंतरची बंद मिटिंग वाशीला झालेली आहे. बोला तुम्हीच विचारा.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.